नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण शंकरपाळी पाहणार आहोत. अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये मी पूर्ण शंकरपाळी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ सविस्तर पहा. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा. तर आता आपण काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. तर इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे. मी इथे अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता दूध टाकल्यानंतर साखर टाकायची आहे आणि दुधामध्ये साखर वितळेपर्यंतच फक्त आपल्याला मिक्स तेवढं करून घ्यायचं आहे. उकळी नाही आली तरी दुधाला चालेल, फक्त आपल्याला हलवून साखर तेवढी मिक्स करून घ्यायची आहे. तर आता साखर पण टाकलेली आहे. आता आपल्याला मस्त हलवत छान अशी साखर विरघळून घ्यायची आहे. कढई गरम झाली की लगेच आपलं जे साखर आहे ते विरघळते, काहीच वेळ लागत नाही. पाहू शकताय तुम्ही आता छान असं विरघळल्या गेलेलं आहे. प्रमाण असंच घ्या, नाहीतर मग आपले जे शंकरपाळे आहेत ते कमी गोड होतील आणि शंकरपाळे गोड असतात, कमी गोड खाल झाल्यानंतर खावेसे नाही वाटत. तर आता छान असं साखर विरघळून घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही. आणि कलर पण दुधाचा चेंज झालेला आहे. तर सगळी साखर जी आहे विरघळल्या गेलेली आहे. हीच एक महत्त्वाची प्रोसेस आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तूप टाकायचं आहे. अशा प्रकारे मी आता सगळं तूप जे आहे टाकून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आता अर्धा किलो मैदा छान मी चाळून वगैरे घेतलेला आहे आणि मैद्यामध्ये अशी आपल्याला एक विहीर करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला दूध जे आहे टाकायचं आहे. पहिल्यांदा थोडंसं टाका, त्याच्यानंतर सगळं जर लागत असेल तर मग तुम्ही सगळंच एकदा टाकून घेऊ शकता, पण मी अगोदर थोडं टाकून घेणार आहे. आता थोडं मळून घेते. अशा प्रकारे आपल्याला आता या गोळा बनवून घ्यायचा आहे.
आपल्याला जे पूर्ण दूध आहे त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढंही दूध लागणार आहे म्हणून आता मी सगळं दूध जे आहे ह्याच्या मैद्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला मळून घ्यायचं आहे. जे साखर आपण घालून दुधामध्ये मिक्स करून घेतलं होतं त्या साखरेचं पाणी सुटतं आणि मस्त मिक्स होतं. तर आता आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. प्रमाण आपलं एकदम बरोबर झालेलं आहे, थोडंसुद्धा दूध उरलं नाही किंवा जास्त असं मैदा लागलेला नाही. आता छान याचा गोळा बनवून घेतलेला आहे मी, पाहू शकताय तुम्ही. असं आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यातला छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आता लाटायचं आहे. जास्त असं पातळ नका लाटून घेऊ, दा आपल्याला असं जाड जाडच लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जाड जाड लाटलात तर आपले शंकरपाळे जे आहेत खुसखुशीत होतील, लेअर सुटतील आणि मस्त असे फुगतील. तर अशा प्रकारे मी जाड जाडच आता लाटून घेणार आहे. तर अशा प्रकारे आता छान असं एकदम सोप्या पद्धतीने लाटल्या जाते, जास्त असं भार द्यावं लागत नाही आणि कडा पण आहेत ज्या आपल्या जे क्रॅक होत नाहीयेत, पाहू शकताय तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने लाटल्या जाते. इथे आता मी छान असे एक शंकरपाळ्याची जे आहे चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्या कडा अशा प्रकारे कापून घ्यायच्या आहेत. तर चारही बाजूच्या मी कडा अशा प्रकारे कापून घेणार आहे. एका कटरच्या साहित्य, कटर नसेल तर तुम्ही चाकूच्या साहित्याने पण कापून घेऊ शकता. आता शंकरपाळे जितक्या साईजचे पाहिजे, छोटे मोठे त्या आकाराचे तुम्ही कापून घेऊ शकता. तर मी अशा प्र प्रकारे शंकरपाळे छान असं कापून घेणार आहे. तर चौकोनी आकार शंकरपाळ्याचा देणार आहे. तुम्ही त्रिकोणी आकार दिला किंवा डायमंड आकाराचा दिला तरी चालेल. छान शंकरपाळी आता रेडी झालेले आहेत, पाहू शकता इतके जाड जाड मी अशा प्रकारे लाटून घेऊन कापून घेतलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी याला काढून घेते.
आणि आता शंकरपाळी आपल्याला तळायला टाकायचे आहेत. तर तळायला टाकताना तेल आपलं जास्त गरम पाहिजे, कमी गरम असेल तर आपला शंकरपाळा जे आहे आतून तळल्या जाणार नाही, म्हणून आपलं तेल जे आहे जास्त गरम करायचं आहे. त्याच्यानंतर शंकरपाळे आपल्याला आत सोडायचे आहेत. तर मी अगोदर थोडे शंकरपाळे टाकलेले आहेत विरघळतात का ते बघण्यासाठी. तर आता ही शंकरपाळे आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बिलकुल शंकरपाळे विरघळत नाही आहेत आणि बिलकुल तेलही पित नाही आहेत, एकदम छान असे तळल्या जात आहेत आणि मस्त टम्म असे फुगलेले आहेत तेलामध्ये. पाहू शकताय मस्त असा कलर येईपर्यंत आपल्याला हे शंकरपाळे जे आहेत तळून घ्यायचे आहेत. लहान मुलांना शंकरपाळे खूप आवडतात आणि आता सण जरी नसेल तर तुम्ही अशा प्रकारे कधीही खाण्यासाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये किंवा सहज बसत मुलं खेळताना तुम्ही अशा प्रकारे बनवून ठेवून मुलांना हे देऊ शकता आणि जास्त दिवस पण टिकतात हे. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा हे घरी बनवलेलं कधीही चांगलंच असतं. म्हणून मी आता छान याला तळून घेणार आहे दोन्ही साईडने आणि पाहू शकताय कलर खूप छान आलेला आहे. आता शंकरपाळे जे आहेत बाहेर काढून घेऊयात आपण. आणि मस्त असे शंकरपाळे झालेले आहेत. सगळे शंकरपाळे जे मी आहेत ते बनवून घेऊन अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत आणि सगळे शंकरपाळे रेडी झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर करायचे असेल शंकरपाळे तर अशा प्रकारे नक्की करून बघा. आणि कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर साईज बघा किती मस्त झालेली आहे आणि मस्त टम्म असे फुगलेले आहेत शंकरपाळे. खूप छान चवीला पण झाले होते, नक्की ट्राय करा आणि प्लीज जाता जाता लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.